नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत तोंडाची चव वाढविणारी आणि जेवणाची लज्जत वाढविणारी, त्याच अनुषंगाने ताटाची शोभा वाढविणारे खमंग असे कोशिंबिरीचे 2 प्रकार, जे उन्हाळ्यासाठी अत्यंत चांगले आहे, तुमच्या पोटासाठीही खूप चांगले आहेत आणि झटपट होणारे हे 2 प्रकार आहेत. चला तर मग वेळ न वाया घालवता ही रेसिपी कशी बनवली आपण आता बघूया. त्याचबरोबर कोशिंबिरीला पाणी सुटू नये म्हणून मी खास टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे बघा. आता सर्वात आधी आपण काकडीची कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे बारीक काकडी चिरून घेतलेली आहे. 2 काकड्या मी अतिशय बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून घेतल्या तरी चालेल. काकडीमध्ये पाण्याचं बरंचसं प्रमाण असतं आणि त्यामुळे आपल्या कोशिंबीरीला पाणी सुटतं. तर सर्वात आधी तुम्ही चिरलेली काकडी किंवा किसलेली काकडीतलं संपूर्ण पाणी निथळून टाका. म्हणजे हे बघा अशा पद्धतीने. चला तर मग सुरुवातीला आपण काकडीमधलं संपूर्णपणे पाणी काढून घेऊया की जेणेकरून आपल्या कोशिंबिरीला पाणी सुटणार नाही. आणि अशा पद्धतीने पाणी काढून घेतलं ना, हे बघा तुम्हाला दिसतच असेल, हे बघा, हे अशा पद्धतीने पाणी काढून घेतलं ना तर मग कोशिंबिरीला सुद्धा पाणी सुटत नाही. आणि हे पाणी आपण साईडला काढून घेऊया. त्यानंतर एका बाउलमध्ये फेटलेलं दही घेऊया. आता कोशिंबिरीला पाणी येण्याचं दुसरं कारण दही आपण मिक्सरमध्ये फेटतो, तर तसं न करता रवीने किंवा घुसळीने दही घुसळून घ्या आणि दही थोडंसं घट्टसर घ्या, जेणेकरून आपल्या कोशिंबिरीला पाणी सुटणार नाही. पातळ दही वापरल्याने सुद्धा कोशिंबिरीला पाणी सुटतं. तर मी रवीने दही घोटून घेतलेलं आहे, म्हणजे घुसळून घेतलेलं आहे. आता यात संपूर्ण निथळलेली काकडी आपण टाकून घेऊया. या छोट्या छोट्या टिप्स लक्षात घेतल्या ना तर स्वयंपाकाची चव आणि जेवणाची चव खूपच वाढते. कोशिंबीर बनवताना काकडी कडू नको ह्याची काळजी घ्या. म्हणजे काकडी घेतानाच ती काकडी कडू आहे की व्यवस्थित आहे हे बघून घ्या. त्यानंतर आता यात दाण्यांचा कूट टाकूया आणि हा जाडसर दाण्यांचा कूट मी इथे घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचा जाडसर कूट करून घेतला. काकडीबरोबर कच्चं तेल खाल्लं ना तर पोटाचे बरेचसे विकार दूर होतात असं आपल्या आयुर्वेदात सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे तुम्ही बऱ्याच कोशिंबीरमध्ये वरून तेल टाकताना बघितलं असेल आणि त्याचमुळे महाराष्ट्रात काकडीबरोबर हा शेंगदाण्याचा कूट टाकतात, जेणेकरून कोशिंबिरीची चवही वाढली पाहिजे आणि शेंगदाण्यांमधल्या तेलामुळे काकडी आणि तेलाचं कॉम्बिनेशनही झालं पाहिजे आणि आपल्या पोटाचे विकारही दूर झाले पाहिजे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला ताटाला कोशिंबीर लावायची आहे त्यावेळेस चवीनुसार आपण साखर आणि मीठ टाकून घेऊया. मीठ आणि साखर आधीच टाकलं ना तर पुन्हा कोशिंबीरला पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस ताटाला वाढून घ्यायचं आहे किंवा जेवायला बसायचं आहे त्यावेळेस तुम्ही मीठ आणि साखर टाका की जेणेकरून आपल्या कोशिंबीरला पाणी सुटणार नाही. सर्व जिन्सा व्यवस्थित एकत्र झाल्या ना की आपण कोशिंबीरला आता एक खमंग अशी फोडणी देऊया. त्यासाठी फोडणी पात्रात मी तेल गरम करून घेतलं, त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि पाव चमचा आपण इथे हिंग घेऊया. आणि ही खमंग फोडणी आपण आता कोशिंबिरीवरती ओतून घेऊया आणि फोडणीसुद्धा व्यवस्थित एकत्र करून देऊ. फोडणीने कोशिंबिरीची चव अजूनच जास्त वाढते. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपली फोडणी व्यवस्थित एकत्र झालेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला वाटलं तर यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि आपली काकडीची खमंग अशी कोशिंबीर तयार झालेली आहे. उन्हाळ्यात तुम्ही अशी काकडीची कोशिंबीर बनवून खाल्ली ना तर जेवणाची लज्जत तर वाढेलच वाढेल, त्याचबरोबर शरीराला थंडावाही मिळेल आणि हो, पोटाचे बरेचसे विकार तुमचे दूर होतील, बराचसा त्रास तुमचा कमी होईल. अशा पद्धतीने आपली काकडीची कोशिंबीर आता एका बोलमध्ये आपण सर्व करून घेतली. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, खूपच सोप्या पद्धतीने रेसिपी सांगण्याची माझी पद्धत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटही करा. कमेंट मात्र तुम्ही खूपच कमी करता, तर प्लीज जास्तीत जास्त कमेंट करा. आता दुसरी कोशिंबीर बनवण्यासाठी आपण घेऊया. त्यासाठी एका बोलमध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला. त्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकूया. आणि हो, यामध्ये सुद्धा मी काकडी टाकणार आहे, पण तुम्हाला जर काकडी नको असेल ना तर फक्त कांदा, टमाटा आणि त्याऐवजी तुम्ही गाजर वगैरे टाकलं ना तरी चालेल. ह्याची सुद्धा कोशिंबीर छान बनते, पण माझ्याजवळ काकडी होती म्हणून मी एक काकडी यात चिरून टाकणार आहे. आता काकडी टाकून घेऊया. त्यानंतर यावरती पुन्हा फेटलेलं दही टाकूया आणि दही तसंच घट्टसर आणि रवीने फेटलेलं आहे.
आता या चवीनुसार आपण मीठ आणि साखर टाकून घेऊया. आणि मी आधीच सांगितल्याप्रमाणे अगदी ताटाला ज्यावेळेस लावायचं आहे त्याच वेळेस मीठ आणि साखर टाका. पुन्हा ह्या सगळ्या जिन्सा व्यवस्थित एकत्र करून घेऊ. अशा कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर जेवताना थंड करून घेतल्या तरी चालेल. यानंतर आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. पुन्हा कोथिंबीर टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. पुन्हा याला झणझणीत अशी फोडणी देऊया. तर त्यासाठी पुन्हा मी फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून ठेवलं, त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर हिंग टाकला आणि ही खमंग फोडणी आपण आता काकडी टोमॅटोच्या कोशिंबीरवरती ओतून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपल्या 2 झटपट कोशिंबीर तयार झालेल्या आहेत. हवं असेल तर फ्रीजमध्ये आधी ठेवा, थंड करून घ्या, त्यानंतर ताटाला वाढा किंवा अशाही खाल्ल्या ना तरी ह्या पोटाला थंडावा देतील. आता एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. आणि छान आपली अगदी कलरफुल कोशिंबीर तयार झालेली आहे. ही दिसायला जितकी कलरफुल आहे ना तितकीच खाण्यासाठी सुद्धा खूप चवदार लागते. तुम्हाला जी आवडेल ना, काकडीची बनवा किंवा कांदा टोमॅटोची बनवा, कोशिंबीर बनवा आणि जेवणाची लज्जत वाढवा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या झटपट आणि मस्त रेसिपी बरोबर. तोवर बाय बाय.